नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशमहिंदकेसरी बकासूरने युवा केसरी मैदान चांगलंच गाजवलं. सोबत जो नंदी पाळला बादशाह, तो सुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाला. आणि खरंच मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली. ज्या जोडीने एक नंबर केला, तसेच फायनलला राहिलेलं सर्व नंदींचं खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, आत्ता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, सध्या मैदानं खूप आपल्याला आपण बघायला गेलो तर कमी आहेत, कारण पावसाचं वातावरण आहे. परंतु मित्रांनो, मुंबईमधील जे 25 तारखेला मैदान होणार होतं मित्रांनो, कोनगाव भिवंडी येथे कोकण केसरी मैदान, ते मित्रांनो 1 तारखेला होणार आहे. 25 तारखेला का झालं नाही तर मित्रांनो, फाट्या ओला होता, त्याच्यामुळे मित्रांनो मैदान पुढे ढकललं आहे. पुन्हा एकदा मित्रांनो आता 1 तारखेला मैदान जाहीर केलं आहे, परंतु पुन्हा जर पाऊस आला तर मित्रांनो कदाचित ही तारीख अजून थोडी पुढे जाऊ शकते. त्याच्यामुळे मित्रांनो या मुंबईमधील कोकण केसरी मैदानाचं पारितोषिक देखील मित्रांनो 3 लाख रुपये भव्य दिव्य पारितोषिक आहे. या मैदानात जर मैदान झालं तर नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर येईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा काय अपडेट आली तर दुसरी व्हिडिओ बनवेनच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.